आपण पाहता MH 21 Jalna live Marathi. सविस्तर वृत्त असे की, अजिंठा पोलीस ठाणे हद्दीतील पानवडोद येथील मिसिंग तक्रार दाखल नंबर 47/2025. सविस्तर वृत्त असे की, दिनांक 18/10/25 रोजी दुपारी 12 वाजेच्या सुमारास मौजे पानवडोद येथून लीलाबाई राजू मोरे भोळसर, वय 38 वर्षे, व्यवसाय घरकाम, राहणार पानवडोद, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, 10वी पास, भाषा हिंदी बोलते, उंची 5 फूट, रंग गोरा, केस साधारण, अंगात साडी, कपाळावर चंद्राची कोर गोंदलेले, पायात जोडवे, गळ्यात दोरा अशा प्रकारची मिसिंग तक्रार अजिंठा पोलीस स्टेशन येथे दाखल करणार श्री उत्तम पांडुरंग सुरडकर, वय वर्ष 39 वर्षे, व्यवसाय खाजगी नोकरी, राहणार पानवडोद, तालुका सिल्लोड, हल्ली मुक्काम संभाजीनगर, मोबाईल नंबर 7875450631 यांनी पोलीस ठाणे येथे मिसिंग तक्रार दाखल करून 47/2025 मिसिंग तक्रार दाखल करण्यात आली असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक API Shri Amol Dhakane यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हेड कॉन्स्टेबल 399 श्री सिरस्कर हे करीत आहे.